हॅलो सनी, हे बघ याला गाडीतनं नेला पोलिसांनी.
हा काय?
हे बघ मी चालली.
हा
हा ये तू.
हा हा टेन्शन not.
हा इथं ये चौकीत, मी निघाली.
तू पोरं घेऊन ये चौकीवर, बाकीचं मी बघतो.
का हो अण्णा, उत्सवात गुन्हे नेहमी कार्यकर्त्यांवरच का दाखल होतात?
आता घ्या, कारण फायनली उत्सव हा कार्यकर्त्यांचाच असतो ना. तुम्ही आम्ही नावाला हो.
बाबडे असतात तो.
हं? बाबडे? अहो बाबडी कसली गाबडी आहेत गाबडी. <laughs> पण काही म्हणा, तुमच्या वर्दीचा ना आमच्या सणांवर रागच आहे. आमच्या सणवारांवर डोळाच ठेवून असता तुम्ही. म्हणजे वर्षातून एकदाच येतो तरी तुमची बॉम्ब आहे, आमची तक्रार आहे. हम्म.
मग असं करा, या की आमच्या बरोबर ड्युटीला दहा बारा दिवस. कसं आहे अण्णा, अहो गणपती आमच्या पण घरी बसतो, पण एकाही आरतीला आम्ही घरी नसतो. आम्ही रात्री जातो तेव्हा बाप्पा झोपलेला. अहो झिरोच्या बलमध्ये गपचूप दर्शन घेतो. अहो सकाळी उठतो तर पोरं झोपलेली, ती आरती आमच्या नशिबात नाही ना बाप्पा आणायला ना विसर्जनाला. आणि परत आपण बोंबलायला मोकळे नाही का?
साहेब इमोशनल झाले. <laughs> ए चौकात उभे का? तुम्हाला नाही, विनोदाला असली पोरं. पण मी काय म्हणतो साहेब, साधी कानफडात मारली आहे ना, हा त्याच्यात कुठे एवढा विषय वाढवायचा? घ्या ना मिटवून.
टायगरच्या भावाच्या कानफडात मारलीये हा मोठा विषय, कानफडात मारली हा छोटाच विषय अण्णा.
साहेब जय लंबोदर. एफ आय आर करू नका, काय असेल ते अण्णा बघतील.
कोण आहे रे तू? हा मला सांगतो मी काय करायचं ते.
नाही नाही,
चल बाहेर हो, बाहेर हो.
सनी सनी मंडळाचा उपाध्यक्ष आहे आपला भाऊ.
हा
कोण कुत्र ओळखते याला?
आईच्या गावात.
अहो साहेब, त्या दिवशी नाही का सेल्फी काढला होता आपण, विसरले?
चल बाहेर हो.
हो हो बरोबर, एकदम आउटच.
हा
अरे थांबा.
काय करतो साहेब आता.
Ultimately no discipline today's youth completely. Get out from police station. बघितलं, प्रेमाने सांगितलं की ऐकतात. एन्जॉय. मॅटर वाढवू नका, घ्या मिटवून. का जीपे करू? भीमॅप पण आहे आपल्याकडं सरकारी, डिजिटल इंडिया.
मला हौस नाही अण्णा वाढवायची. हा तुम्ही टायगरशी बोलून घ्या.
आ टायगर मी.
हम्म.